नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ना मी ही सुरण आणलेलं आहे, हे बघा. तर ते सुरणाची मी आज भजी बनवून दाखवणार आहे. त्याला आता मी स्वच्छ धुतलेलं आहे. आता हे सगळं ह्याचं आवरण काढून घेणार, बटाट्यासारखं सालं, आणि त्याची छोटी छोटी कापं बनवणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला बनवून. हे बघा, मी सालं त्याची काढून अशी बटाट्याची कशी सालं काढतो तशी काढून आपण घ्यायची आणि अशी कापं करायची, म्हणजे भजी करता. आणि जर तुम्हाला भाजी करायची असेल तर तुम्ही बटाट्यासारखे फोडी करू शकता. तर आता हे मी असे म्हणजे थोडीशी जाडसर, एकदम पातळ नाही करायची, अशी कापं करून घ्यायची. आणि हे आता मी थोडीशी वाफवून घेणार आहे. म्हणजे काय काय सुरण कसं खाजोळं असतं, म्हणजे जसं आळू खाजोळं असतं तसं काय काय चांगलं असतं, त्याने खाज पडत नाही. पण काय काय जर असा सुरण असतो की ते आपल्याला बाजारातनं घेताना कळत नाही, ते खाजोळं असतं. त्याच्यामुळं काय करायचं, हे फ्रायपॅनच्या भांड्यामध्ये मी घालून आता थोडंसं पाणी याच्या बरोबरच पाणी थोडंसं घालून त्याच्यामध्ये कोकम किंवा तुम्ही लिंबू, कोकम नसलं तर तुम्ही लिंबू पिळू शकता. असं एक कड काढून घ्यायचा आहे, एक उकळ. मग ते आपला जो खाजोळेपणा असतो तो पाण्यात त्या आंबटपणाने निघून जातो. मग मी आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून एक कड काढून घेते, दाखवते मी. ते बघा, मी आता पाणी घेतलेलं आहे ह्याच्याबरोबरच, जास्त नाही थोडंसं. आणि आता काय करणार, ह्याच्यामध्ये मी कोकम घालून घेणार. बघा, आणि आता हे गॅस मी ऑन केला आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून मी आता कड काढून घेणार. म्हणजे एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचं, जास्त शिजवायचं नाही. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि एक उकळी आणून देते. आणि उकळी आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे भजी करताना आपल्याला कसं आतमध्ये सुद्धा मीठ लागलेलं असेल, चवीला पण चांगलं लागतं. आणि हे पाण्याद्वारे ते निघून जाणार, पण आतमध्ये थोडीशी टेस्ट लागते मिठाची, म्हणून थोडंसं मीठ घालून घेतलं आणि कोकम घालून घेतले. आता एक उकळी आली जोरात की, चांगली उकळी आली की लगेच गॅस बंद करायचं आणि लगेच ते पाण्यातून काढून घ्यायची, ठेवायची नाही पाण्यामध्ये. तर आता मी झाकण ठेवते. ते बघा, अशी उकळी काढून घ्यायची. आता ही उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवते, मग काढून घेते. आणि ते बघा, मी आता थंड केली कापं, पाण्यातून काढून घेतली आणि अशी चाळणीमध्ये ठेवली, म्हणजे गाळून घेतली. आता ही कोरडी झालेली आहेत. तर आता ह्याची मी भजी बनवून दाखवते. तर हे बघा, मी इथं बेसन घेतलेलं आहे थोडं, त्याच्यामध्ये आता मी काय काय घालून घेते बघा. जराशी हळद, लाल तिखट, मिरची पावडर, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे टाकू शकता तुम्ही, आणि चवीपुरतं मीठ. आता मी जरासं थोडं कमीच टाकते कारण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हा थोडासा सोडा घेतला आहे, खायचा सोडा. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि भिजवून घेते आता पाण्याने. ते बघा मी बेसन पीठ आता सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि एवढं असं एवढं पातळ केलं आहे, म्हणजे आपलं बटाट्याची भजी करतो ना तसं हे एवढं पातळ ठेवलेलं आहे मी. आता इकडं कढई ठेवलेली आहे बघा आणि आपलं तेल तापलेलं आहे. हे बघा तेल तापलेलं आहे. तर आता मी हे काढून दाखवते भजी. ते बघा आता मी सोडून दाखवते. जशी आपण बटाट्याची भजी करतो ना तशीच करून घ्यायची. ही सर्व कापं आहे ना सेम बटाट्याच्या भजीसारखीच, आपण जशी बटाट्याची भजी करतो तसंच करून घ्यायचं सेम, पण ही चवीला खूप छान लागतात. आणि कोणी कोणी असं फ्राय पण करतं, फ्राय पण चांगले लागतात. तर आता गॅ गॅसची फ्लेम मी वाढवणार आहे. तेल थंड होतं. हे बघा आता मी का एवढेच चांगले परतून घेते. आता गॅस मी थोडा मोठा केलेला आहे. आणि हे तुम्ही नक्की करून बघा कारण खूप छान लागतात. आणि त्याचा जो आंबटपणा असतो ना, काय काय सुरण कसं असतं दुकानामध्ये आपण घ्यायला गेल्यानंतर भाजीवाल्याकडनं ते कळत नाही की हा खाजोळा आहे की काय आहे ते. त्याच्यामुळं आपल्याला आंबट घालून पहिला उकळ काढून घ्यावी लागते. त्याचा खाजोळापणा असला की तो निघून जातो.
ते बघा झालेले आहेत फ्राय. आता मी काढून घेते. अशी करून घ्यायची सेम बटाट्याची भजीसारखी, पण खायला इतकी सुंदर लागतात ना, तुम्ही नक्की करून बघा. तर आता मी दुसरी घालून घेते. हे बघा अशी, ह्याला काही पीठ पण जास्त नाही लागत, बेसन पीठ. हे बघा अशी पटापटा सोडून घ्यायची आणि याला फ्राय व्हायला थोडासा टाइम लागतो. बटाट्याची भजी कशी लगेच होतात तसं यांना याला थोडासा टाइम लागतो, कारण ही थोडीशी जाडसर असतात ना, त्याच्यामुळं शिजायला पण लागतंच आतलं आवरण, त्याच्यामुळं थोडंसं फ्राय चांगली करायची. आणि घातल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, नंतर वाढवायची. अशी घालून झाल्यानंतर बघा आता मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे, लगेच फुगली बघा. खायला तर खूप रुचकर मस्त लागतात. ते बघा आपली Suranachi Bhaji तयार झालेली आहेत आणि टेस्ट तर खूप छान आहे. आणि एक तोडून दाखवते तुम्हाला, हे बघा मस्त आहे एकदम सुंदर. आणि ह्याच्यामध्ये कसं थोडंसं कोकमचं हे आहे ना, त्याच्यामुळं अजूनच टेस्ट भारी लागते, म्हणजे थोडंसं आंबटपणा त्याच्यामध्ये आणि एकदमच सुंदर, म्हणजे बटाट्याच्या भाजी भजीपेक्षाही खूप सुंदर लागतात ही भजी. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.